तुम्ही देवाकडे काहीतरी मागितले व देवाने तुम्हाला ते दिले म्हणून तुम्ही नवस बोललात, बरोबर ना? देवाने तुम्हाला जे पाहिजे ते दिल्यावर तुम्ही जे बोललात ते देवाला द्यायलाच पाहिजे, तर व्यवहार पूर्ण होईल. स्वमुखातून किंवा अंतर्मनातून दिलेलं वचन पाळले पाहिजे. बोललेला नवस फेडायला उशीर होत असेल तर स्वच्छ मनाने निर्मळ कबुली देवाकडे द्यावी व अमुक तारखेपर्यंत नवस पूर्ण करेल असे बोलावे. मनाला तेवढेच छान वाटते. नवस फेडायला उशीर झाला असेल तर आपल्याच मनाला मनस्ताप होतो, वाईट वाटते व त्याचेच ओझे मनावर राहते. मग एखादी वाईट गोष्ट घडली तर आपण त्याचे खापर त्या नवसावर फोडतो. पुरुष मंडळी थोडी मनाने खंबीर असतात, परंतु डावीकडची बाजू मात्र तुम्हाला स्वस्थ बसू देणार नाही. त्यापेक्षा योग्य नियोजन करून बोललेले नवस फेडायला हवा. मनाला खूप छान समाधान मिळते.